DIGITAL या प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. मी विजय कानसकर. आज आपण धामणी या ठिकाणी आलेलो आहोत. धामणी म्हणजे पारगाव-जारकरवाडी जिल्हा परिषद गट आणि जारकरवाडी पंचायत समिती गण. धामणी हे गाव पंचायत समिती सदस्य रवींद्र करंजखिले यांचं गाव आहे. आपण या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी चर्चा करूयात आणि या जिल्हा परिषद पंचायत समिती गणाचा आढावा घेऊयात. बाबा रामराम. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या आहेत, बिगुल वाजलेला आहे. ऐकू अजिबात येत नाही आता. मी बोललेलो ऐकू आलं ना तुम्हाला? हं? काय यावेळेस काय जिल्हा परिषद पंचायत समिती काय नाही. बाबांनी एक मिश्किल भाग म्हणून या निवडणुकीबद्दल बोलायचंच नाही हे ठरवलेले. हे दादांना आपण विचारूया. बाबा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्यात, काय तुमच्याकडे काय चर्चा कुणाची आहे किंवा विकास कामं कुणी केलेली आहेत काय?
विकास काम कोणीच नाही काय केली. आमचे रोडचं काम मंजूर झालेलं, यांनी दुसरीकडे खर्च करायचा ना. 10 वर्ष झाले आम्ही यांना दिलेलं आहे लिहून अर्ज. मग आमचा रोड तसाच पडला आणि इकडची सुधारणा चालली आहे अलीकडची.
काय यावेळेस राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन गटामध्ये आहे.
आपल्याला काही सांगता येत नाही, आपलं इलेक्शनच नाही इथं. हा, मुंबईला आहे.
गाव कुठलं तुमचं?
धामणी.
धामणीच गाव आहे का? गावामध्ये माझं इलेक्शन इथं नाहीये. या दादांना आपण विचारूया. दादा नमस्कार. धामणी ग्रामस्थ जरा बोलायचं मिश्किलपणे टाळत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणूक बिगुल वाजलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणी धामणीमध्ये कुणाचं वर्चस्व राहील?
तसं काय सांगू शकत नाही. जो येईन त्याच्या बाजूने आहे आम्ही, असं असं म्हणावं लागेल.
या ठिकाणी राष्ट्रवादीने किंवा शिवसेना या पक्षाने, कोणत्या पक्षाने कामं केलेली आहेत?
दोन्ही पक्षांनी कामं केलेली आहे.
तुमच्या इथं पंचायत समिती सदस्य रवींद्र करंजखिले होते, त्यांनी कामं केलेली होती का?
आहे ना, कामं केलेली आहे ना.
विवेक वळसे पाटील आता हे उमेदवार आहेत, तर ते काम करतील का?
करू शकता भाऊ, आता त्यांचं काय निवडून आल्याच्या नंतर आहे का नाही बाबा?
या जारकरवाडी पंचायत समिती गणामध्ये अंकिता वाळुंज आणि रोहिणी वाळुंज या उमेदवार म्हणून उभे आहेत, तर या दोघींमध्ये कुणाचं वर्चस्व धामणी गावामध्ये आहे?
आता वाळून जातच आहे सध्या आमच्या.
बाबा, या ठिकाणी आपण बाबांना विचारूयात. बाबा, कस काय निवडणूक आहे? बाबा, या आता निवडणूक लागली आहे जिल्हा परिषद पंचायत समिती.
हा?
उमेदवार कोण कोण आहे?
हा?
उमेदवार कोण कोण आहेत?
काय आता काय काय त्यांना माहिती असेल, आपल्याला नाही.
विवेक वळसे पाटील आणि अरुण गिरे आणि भारतीय जनता पार्टीचे किरण वाळुंज आहेत.
अरुण गिरे.
मग इथं काय आहे? कुणाचं वर्चस्व असेल?
काय आता हे असे सांगतील मोठाले माणसं, ते आम्ही ऐकणार म्हातारी. आम्हाला काय म्हाताऱ्याला यांनी सांगायचं इथं शिक्का मार का आम्ही मारणार तिथं.
विवेक वळसे पाटलांनी तुमच्या गावात कामं केलीत का?
हा, लय कामं केली. हा, पुलाची याच्या ते मस्त लय कामं केली.
दिलीप वळसे पाटलांच्या माध्यमातून कामं झाली?
हा हा.
त्याच पक्षाच्या अंकिता वाळुंज आहेत पंचायत समितीला, एक तरुण नेतृत्व आहे, त्या कामं करतील का?
आता कसं काय सांगावं त्याचं उद्याच का आता म्हणतील करतो, पण उद्या काय सांगावं त्यांचं असे.
विवेक वळसे पाटलांवरती तुमचं गाव म्हणजे चांगलं खुश आहे का?
भरपूर कामं केली, हा, कामं केली.
विवेक वळसे पाटलांबद्दल तुम्ही काय सांगाल अजून, म्हणजे कोणती कामं केली किंवा त्यांना जर काही कामं राहिली असतील तर तुम्ही काय सांगाल, कोणती कामं करायची?
आता आज ते एक दिवस म्हणले अमुक अमुक ठिकाणी आम्ही कामं करतो अजून म्हणले. हा, दोन चार ठिकाणी पैसे कबूल केलं. आता उद्या काय करतात कळलं माझी. हा.
दादा अजून इथे या ठिकाणी आहेत, त्यांना आपण विचारूया.
हा,
बाबा, दादा नमस्कार.
माहितीदार ते तिकडं.
विवेक वळसे पाटील, अरुण गिरे आणि भारतीय जनता पार्टीचे किरण वाळुंज आहेत. यावेळेस काय कुणाची चर्चा आहे यावेळेस तुमच्या गावामध्ये?
चर्चा आता मी त्याला नाही ना.
कोणतं गाव आहे तुमचं?
मी मेंगडेवाडीच आहे.
मेंगडेवाडीच आहे का? बरं, मेंगडेवाडी सुद्धा आपल्याच गणामध्ये येते. काय कुणाची चर्चा आहे इकडे?
आता विवेक, नाही नाही, विवेक वळसे पाटलांची
गणामध्ये सुनंदा ढोबळे आणि श्वेता ढोबळे ह्या दोन पंचायत समिती उमेदवार आहेत, हे माहिती तुम्हाला?
नाही.
म्हणजे तुम्ही विवेक वळसे पाटील, अरुण गिरे आणि भारतीय जनता पार्टीचे किरण वाळुंजे. तर विवेक वळसे पाटलांनी तुमच्या गावात कामं केलीत का हो?
नाही नाही, केलेली आहेत ना, केलेली आहेत ना.
कोणती कोणती कामं केली आणि कोणती कामं करायची तुम्ही राहिली असेल तर सांगाल त्यांना.
नाही नाही, आता मंडप केलेला आहे आमचा, सगळं केलेलं आहे त्यांनी, काही नाही राहिलेलं.
दिलीप वळसे पाटलांनी काही विकास केला तुमच्या गावात?
हा, केलेला आहे ना, केलेला आहे विकास.
राष्ट्रवादी पक्ष बऱ्यापैकी तुमच्या गावामध्ये त्या पक्षाने विकास केलेला आहे का?
हा, केलेला आहे ना.
तुम्ही त्या पक्षावरती खुश आहे?
खुश आहे, खुश.
हे होते दादा धामणीमध्ये, त्यांच्याशी चर्चा करूयात. दादा नमस्कार. गाव कुठलं तुमचं?
आमचं काठापूर.
काठापूर. कोणतं काठापूर बुद्रुक की पलीकडचं?
काठापूर बुद्रुक.
बरं, आता निवडणुकीचं बिगुल वाजलंय जिल्हा परिषद पंचायत समितीचं, काय वाटतं तुम्हाला, कोणाची चर्चा आहे?
आम्हाला कोणत्याची चर्चा करायची?
तुमच्याकडे उमेदवार कोण कोण आहे हे माहिती आहे का?
सारखे आहेत आम्हाला.
बाबा म्हणतात आम्हाला सर्व सारखे उमेदवार आहेत, आपण त्यांना विचारू. आजी, आता निवडणूक आली आहे, 7 तारखेला निवडणूक आहे, तर उमेदवार कोण कोण आहे तुम्हाला माहिती आहे जिल्हा परिषदला?
हा.
कोण कोण आहे?
बरीच लय जण आहे.
विवेक वळसे पाटील असतील, अरुण गिरे असतील, किरण वाळुंज असतील, काय तुमच्याकडे कोणाची जास्त चर्चा चालू आहे?
हा, तिन्ही. वाळून तिकडे आहे ना.
वाळुंजाची चर्चा चालू आहे का? कोणत्या वाळुंजाची?
काय मला नाही सांगता यायचं बाबा, इकडे मी काय काय
तुम्ही मतदान भरपूर वेळा केलेलं आहे ना?
हा.
विवेक वळसे पाटील माहिती तुम्हाला?
हम्म.
त्यांनी काही या गावात कामं केलीत का?
मुश्किल आहे, हा.
आणि अरुण गिरे यांनी कामं केलीत का?
नाही ना.
नाही केली. बरं ठीक. विवेक वळसे पाटील आणि दिलीप वळसे पाटील यांनी काय तुमच्या गावात कोणती कोणती कामं केली तुम्हाला माहिती का?
मी काय जाते हं? ती मागून पोराला बिचारी.
अजूनही काही ग्रामस्थ येत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. जिल्हा परिषदला उमेदवार आहेत विवेक वळसे पाटील, अरुण गिरे, किरण वाळुंज. तर काय वाटतं तुम्हाला तुमच्या धामणी गावामध्ये कुणाची चर्चा आहे?
आता कसं आहे का माहिती, ज्यांनी या धामणी गावामध्ये विकास कामं केलेली आहे अशाच उमेदवारा पाठीमागं धामणी गावानं ठरवलेले आहे की उभं राहायचं आणि त्यांनाच निवडून द्यायचं. बाकीचे किती बाजार बुणगे उभे राहिले तरी त्याचा का उपयोग नाही ना, समाजाला का उपयोग आहे? तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी जर इकडून तिकडं उड्या मारून हे करत असाल तर त्याचा काही समाजाला उपयोग नाही. त्याच्यामुळं आशांच्या तोंडाला लोक काळं फासणार, त्यांना काय मतदान तर करणार नाहीच आहे, पण त्यांच्याबद्दल काय कोणाला आत्मीयता नाही आणि कोणाला त्याचं काही सुखदुःख पण नाही. त्यामुळं येणाऱ्या येत्या ह्या ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहे तर याच्यामध्ये ज्या उमेदवारानं किंवा ज्या पक्षानं या धामणी गावाच्या विकासामध्ये फार मोठा वाटा ज्याचा आहे अशाच पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी निवडून दिलं जाणार आहे.
या पंचायत समिती गणामध्ये अंकिता वाळुंज आणि रोहिणी वाळुंज याही उमेदवार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, कोणाची सरशी होईल
आता या ठिकाणी तसं जर पाहिलं तर हा जो तालुका आणि हे जे गाव आहे तर हे दिलीपरावजी वळसे पाटील यांना मानणारं गाव आहे आणि त्याच्यामुळं दिलीपराव वळसे पाटील यांना त्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि त्यांना खऱ्या अर्थानं पाठिंबा देण्यासाठी अंकिता वाळुंज यांनाच लोक या ठिकाणी धामणी गावामध्ये मतदान करणार आहे. त्याच्यामुळं जिल्हा परिषदेला सुद्धा जे उमेदवार आहेत विवेकदादा वळसे पाटील यांचं सुद्धा काम फार मोठं राहिलेलं आहे. आता धामणी गावामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील आणि दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत तीच झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही राजकीय पक्षाचं म्हणा किंवा कोणत्याही नेत्यानं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फंड तर दिलेला नाहीच आहे, पण कुठल्याही प्रकारच्या विकास कामामध्ये सुद्धा कोणाचा हातभार नाही आहे.
आपण म्हणता राष्ट्रवादी पक्षाने विकास केला, परंतु दिलीप वळसे पाटील ज्यावेळेस आमदारकीला उभे होते त्यावेळेस आपल्या गावानेही त्यांना थोडी पिछाडी दिली होती.
कसं आहे का माहिती, थोडंसं शरद पवारांना मानणारा सुद्धा काही वर्ग या गावामध्ये आहे आणि त्याच्यामुळं थोड्याफार फरकानं तो फारशी काय पिछाडी दिलेली नाही. मी म्हणतो काय असेल 5, 50, 100 मताचा फरक, पण तेवढा काय फारसा नाहीये.
मग आता यावेळेस काय होईल?
ह्या वेळेला जवळजवळ ह्या धामणी गावातून मला तरी असं वाटतं की 750 ते 800 मताची आघाडी ही दिलीपराव वळसे पाटील यांचे जे उमेदवार आहेत दोन्ही पण पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषदे यांना ह्या गावातून 100% मिळणार अशी खात्री आहे आम्हाला धामणीकरांना सगळ्यांना.
दोन पक्ष वेगळे होते, फक्त आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये दोन पक्ष वेगळे, बाकी ठिकाणी सर्व एकत्र आहेत. तुम्ही म्हणले शरद पवारांचा जो पक्ष तो वेगळा होता म्हणून पिछाडी दिली आणि आजही तो पक्ष वेगळाच आहे. त्यांनी धनुष्यबाणा, शिंदेगट आणि तुतारी यांना साथ दिलेली आहे. तरी आता सरशी होईल राष्ट्रवादीला?
कसं आहे, पक्ष जरी वेगळे असले तरी वरिष्ठ पातळीवर नेत्यांचा हा विचार झालेला आहे. आता एकत्र काम करायचं, परंतु आंबेगाव तालुकाच फक्त त्याला का अपवाद आहे हे आता जे काय जिल्ह्याचे किंवा या ठिकाणी तालुक्याचे जे कोण शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे कोणी असतील पदाधिकारी, तर त्यांनाच माहिती का काय याच्या पाठीमागं काय त्यांचा स्वार्थ आहे का आणखी काय आहे. हा मोठा आता तो संशोधनाचा विषय तो त्यांच्या पातळीवरचा आहे. परंतु या ठिकाणी धामणी गावामध्ये शरद पवार आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनाच मानणारा हा वर्ग असल्यामुळं आणि वरिष्ठ पातळीवरच्या ज्या काय हालचाली आहेत तर अतिशय बारकाईने नजर ठेवून या धामणी गावचे मतदार आहेत आणि त्याच्यामुळे वरिष्ठ पातळीवर जो निर्णय झालेला आहे तर त्या निर्णयाचं या धामणी ग्रामस्थांनी आणि मतदारांनी हे त्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे, ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्याच पाठीमागं जायचा हा निर्णय धामणीच्या मतदारांनी आणि
ठरवलेलं. हे दादांचं म्हणणं असं आहे की या धामणी गावामध्ये दिलीप वळसे पाटील असेल किंवा शरद पवार साहेबांना मानणारा वर्ग या ठिकाणी भरपूर आहे. धामणी गावामध्ये 700 ते 800 चं लीड विवेक वळसे पाटील असतील किंवा अंकिता वाळुंज असतील त्यांना लीड भेटेल. धन्यवाद.